तर लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाचा सपशेल पराभव झालाय. चार पैकी केवळ एकाच जागेवर त्यांना विजय मिळालाय. रायगडमधून प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे विजयी झालेत. बारामतीमधून सुनेत्रा पवार, शिरूरमधून आढळराव पाटील आणि धाराशिवमधून अर्चना पाटील यांचा पराभव झाला. मात्र या सगळ्यामध्ये बारामतीतला पराभव हा सर्वात जिव्हारी लागणारा ठरलाय. तर अजित पवार गटाचा बारामतीमध्ये जो पराभव झालाय, नेमकी त्याच्या मागे कारणं काय आहेत ते आपण एकदा पाहूया. घरातला उमेदवार उभा करून घर फोडल्याबद्दलची मतदारांमध्ये असलेली नाराजी, पक्ष फोडून शरद पवारांची साथ सोडल्यामुळे सुप्रिया सुळेंबाबत सहानुभूतीची लाट, सुप्रिया सुळेंचा मतदारसंघातला सातत्यपूर्ण संपर्क आणि निवडणूक काळात घेतलेली मेहनत, सुप्रिया सुळेंकडील नेतृत्व तसंच वक्तृत्व आणि संसदरत्न म्हणून त्यांना मान्यता मिळालेली आहे. पवार कुटुंबातील इतर सदस्यांनी अजितदादांच्या विरोधात घेतलेली भूमिका हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. विजय शिवतारे, हर्षवर्धन पाटलांसारख्या नेत्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये घेतलेल्या भूमिकांमुळे निर्माण झालेला संभ्रम, तर भाजपच्या फोडाफोडीच्या राजकारणाविषयीचा मतदारांमध्ये असलेला राग, चंद्रकांत पाटलांनी केलेली बारामतीमध्ये शरद पवारांचा पराभव करायचा आहे अशी वादग्रस्त विधानं सुद्धा कारणीभूत ठरली आहेत. अजित पवारांनी निवडून दिलं तरच काम करीन अशा आशयाची केलेली वादग्रस्त विधानं ही सुद्धा या पराभवासाठी कारणीभूत ठरतात. बारामती आणि खडकवासला विधानसभा मतदारसंघातून अपेक्षित साथ अजित पवार यांना मिळालेली दिसत नाही.